तर मोदी देशाला फसवत आहे, संजय राऊतांचा गौप्यस्फोट. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या राज्यात एक प्रकारे मार्शल लॉ सारखी परिस्थिती निर्माण झाली. मोदी यांच्या पायाखालची बहुमताची सतरंजी मतदारांनी ओढून घेतली तर मोदी सुधारायला तयार नाहीत. मोदी यांना सुधारण्याची, स्वतःला दुरुस्त करण्याची संधी होती, पण ते अवघड दिसत आहे, असं वक्तव्य शिवसेना नेते संजय राऊत यांनी केलेलं आहे. संजय राऊत यांनी सामना अग्रलेखातून पंतप्रधान नरेंद्र मोदींवर निशाणा साधलाय. मोदी हे भाषणात खोटेपणाचे पतंग उडवतात, त्यांच्या उडवाउडवीचा जनतेला वीट आलाय आणि मोदी यांच्या पायाखालची बहुमताची सतरंजी मतदारांनी ओढून घेतलेली आहे, तरीही मोदी सुधारायला तयार नाहीत. मोदी यांना पन्नास वर्षापूर्वीच्या आणीबाणीने अकारण त्रस्त केलेलं आहे. खरं तर मोदी यांना त्रस्त व्हायचं कारण नाही, कारण आणीबाणीपेक्षा भयंकर स्थिती त्यांच्या राज्यात सुरू आहे, अशी टीका संजय राऊत यांनी केलेली आहे. श्रीमती गांधी यांनी घोषित आणीबाणीच लावली होती. मोदी यांच्या राज्यात तर एक प्रकारे मार्शल लॉसारखी स्थिती निर्माण झाली. मोदी यांना सुधारण्याची, स्वतःला दुरुस्त करण्याची संधी होती, पण ते अवघड दिसत आहे. नरेंद्र मोदी यांच्यात बदल होईल का, म्हणजे ते आता तरी सुधारतील का, असा प्रश्न अनेकांना पडत असेल. पंतप्रधान पदावर तीन वेळा बसलेल्या व्यक्तीने निदान देशाला भ्रमित करण्याची, खोटं बोलण्याची सवय सोडून दिली पाहिजे, पण ही तिसऱ्यांदा शपथ घेऊनसुद्धा मोदी बदलायला तयार नाहीत, त्यांचे फेकणे सुरूच आहे, असा घणाघातही संजय राऊत यांनी केलेला आहे.
याच्यावरती मुंबई क्रिकेट असोसिएशनने प्रश्नचिन्ह उपस्थित केलं पाहिजे. तुमच्या क्रिकेट संघटनेच्या नावापुढे मुंबई आहे आणि मुंबई महाराष्ट्राची आहे, तर त्यांना हे वेदना झाली पाहिजे. त्या मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या कार्यकारिणीवरती अनेक मराठी लोक आहेत, त्यात शिवसेनेचीही लोक आहेत, आहेत ना, त्या शिवसैनिक सुद्धा आहेत असं मी समजतो. त्यांनी आक्षेप घ्यायला पाहिजे होता की मुंबईमध्ये क्रिकेटपटूंचं आगमन होत आहे. रोहित शर्मा हा मुंबईचा खेळाडू आहे माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या मला क्रिकेटमधलं फार ज्ञान नाही, पण बोरिवलीतला आहे तो. बरेचसे खेळाडू मुंबईतले आहेत, मुंबई इंडियन्सचे आहेत, पण त्यांच्या स्वागतासाठी तुम्हाला गुजरातवरून बस आणावी लागते, हे तुम्ही का दाखवताय, काय दाखवू इच्छित आहे? यापूर्वी सुद्धा अशा प्रकारचे संघ किंवा अशा प्रकारचे उत्सव झाले तेव्हा मुंबईनं त्यांचं जोरदार स्वागत केलंय. मुंबईच्या ताफ्यामध्ये, बेस्टच्या ताफ्यामध्ये अशा प्रकारच्या बसेस आहेत. जर नसती तर बनवून घेतली असते एका रात्रीमध्ये, एवढी मुंबईची क्षमता आहे.
पण खास गुजरातवरून बस पाठवण्यात आली म्हणजे गुजरात आहे म्हणून देश आहे हे दाखवताय का की सबकुछ गुजरात? बनारसमध्ये मोदी यांना जो पराभवाचा सामना म्हणत नाही, पण जो निसटता विजय त्यांना मिळाला आणि पराभव होता होता वाचला तो ह्यामुळेच. वाराणसीमधली सगळे ठेकेदारी गुजरातच्या लोकांच्या हातामध्ये.
सर, मनसेने देखील आरोप केला आहे.
माझा प्रश्न संपलेला नाही, उत्तर संपलेलं नाही अजून. ही सगळी ठेकेदारी वाराणसीमधली गुजराती लोकांच्या हातामध्ये, लहान लहान अगदी प्लंबर पासून ते पुलाच्या ठेकेदारापर्यंत, दुकानदारी, हॉटेल्स, त्या चिडीतून वाराणसीच्या लोकांनी मोदींचा पराभव करण्याचा प्रयत्न केला. मोदी थोडक्यात बचावले आणि मुंबईत सुद्धा भारतीय जनता पक्षाचा दारुण पराभव याचमुळे झालेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.